नमस्कार सर्वांना. बऱ्यापैकी पाऊण भाषण सरांनी केलं माझ्यातलं. अं, पहिल्यांदा तर ओळख सांगते. मी पण म्हणेन की जेव्हा मी तुमच्या ठिकाणी होते त्यावेळेस अ, स्वतःमध्ये जे अधिकारी बोलत होते ना त्यांच्यामध्ये मी स्वतःला बघत होते. तर अ, माझं नाव सोनल रमेश सूर्यवंशी. अ, शिक्षण बारावी पर्यंत नवोदय विद्यालयातून झाले आणि त्यानंतर बीटेक मेकॅनिकल केलं. दोन हजार एकोणीस वीस साली पासआउट झाले. दोन हजार वीस मध्ये जो कोविडमध्ये एक्झाम झाली, जे खूप पुढे पुढे जात होती, दोन हजार वीसचा माझा पहिला अटेम्प्ट होता आणि पहिल्या अटेम्प्ट मध्ये इंटरव्ह्यू पर्यंत गेले होते. पण असा कुठला बेस नव्हता पाठीमागं की मी खूप आधीपासून अभ्यास केला वगैरे काही नाही. जो काही कोविडमध्ये सहा सात महिने प्रिलिम्सला भेटले आणि नंतर पुन्हा सहा सात महिने मेन्सला भेटले, त्या ह्या दोन पिरियडमध्येच खूप चांगला अभ्यास केला होता, त्याच्यामुळे इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचू शकले. दोन हजार एकवीस साली ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर वर्ग एक हे पद मिळालं आणि दोन हजार बावीस साली डेप्युटी कलेक्टर हे पद मिळू शकतं. माझं म्हणजे सगळ्यांची अशी ओळख होती किंवा असं म्हणतात की कमी वयात पोस्ट भेटली आणि मुलगी आहे म्हणून, मुलींचा कट ऑफ कमी लागतो म्हणून मिळाली. तर एका माझं असं आहे की मी माझ्या प्रिलिम्सला कधीच गर्ल्स रिझर्वेशन मधून माझं सिलेक्शन नाही झालं. माझ्या नेहमी एकशे एकोणीस एकशे एकोणतीस म्हणजे ह्या दोन प्रिलिम्सला तर, आणि दोन हजार वीसची जी पहिली प्रिलिम्स होती ना त्याला पण माझा दोनशे सात स्कोर होता. म्हणजे जर जी व्यक्ती जर मुलीला ह्या कुठल्या तरी गोष्टीतून तोलून घेत असेल ना की मुलगी आहे म्हणून, तर तुम्ही खरंच म्हणजे अधिकारी होण्यासाठी पात्र आहात का हा स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे पहिल्यांदा, की तुम्ही आत्ताच जेंडर बायस आहे कुठेतरी. तर मी असं म्हणते की कुणी कुणाला म्हणजे हा विचार पहिल्यांदा मनातून काढून टाका की ह्याला माझ्यापेक्षा जास्त प्रिव्हिलेज आहे म्हणून ह्या म्हणून ती अधिकारी झाली किंवा मी अधिकारी होऊ शकत नाही. कारण प्रत्येक प्रत्येकामध्ये कुठल्या तरी कॅपॅबिलिटीज असतात आणि त्या गोष्टी पुढं करून त्या गोष्टींचा विचार करून कुणीतरी पुढे जात असतं. माझ्याकडे एक स्टोरी आहे जी वास्तवाचं भान तुम्हाला करून देईल, ती पहिल्यांदा सांगते. एक व्यापारी असतो आणि त्याच्याकडे एक घोडा असतो. तो त्या घोड्याला खूप चांगलं म्हणत असतो आणि नंतर एक एक व्यक्ती त्याच्याकडे येते आणि म्हणते की मला तुमचा घोडा घ्यायचा आहे, मग त्याच्याविषयी वर्णन सांगा. तर दुसरा व्यक्ती येतो, त्याला म्हणतो की हा घोडा आहे ना, जर ह्यानं मनात आणलं तर एवढे नदीचा एवढा प्रवाह आहे, पण हा प्रवाह तो एका मिनिटात सर करू शकतो. परत तिसरा व्यक्ती येतो, तिसऱ्या व्यक्तीला म्हणतो की हा माझा घोडा आहे, तर हा एका मिनिटात शंभर किलोमीटर धावू शकतो. मग ते तिन्ही व्यक्ती खूप खुश होतात आणि ते म्हणतात, मग त्यांच्यात रेस लागते की हा घोडा मला भेटला पाहिजे. मग ते ऑक्श ऑक्शन होतं छान. मग जो ज्याला ज्यांना सगळ्यात जास्त पे केलं त्याला तो घोडा मिळतो आणि तो घरी घेऊन जातो. घरी गेल्यावर तो म्हणजे कॉम्पिटिशनसाठी त्या घोड्याला उतरवतो. तर तो घोडा अजिबात पळत नाही, काही नाही, एकदम आळशी असतो. मग तो घोडा तो परत घेऊन त्या व्यापाऱ्याकडे जातो आणि म्हणतो की मी एवढा महाग घोडा तुमच्याकडून घेतला, पण हा तर काहीच वर्क नाही करत आहे. तर तो व्यापारी म्हणतो की थांबा, अजून त्यानं मनात आणलं नाहीये, मी म्हणलं होतं की त्यानं मनात आणलं तरच तो त्या तीन गोष्टी करेल. तर आपण ह्या रेसमधले एक घोडेच आहोत आणि जर आपण मनात आणलं ना तरच ती एक्झाम क्रॅक करू शकतो. एवढं म्हणजे स्वतःचे इनर गट्स पाहिजेत एक्झाम क्रॅक करण्यासाठी, कुठलंही बाह्य इन्स्पिरेशन नाहीये. एवढं सांगायचं होतं मला या गोष्टीतनं की तुमचे इनर गट्स पाहिजेत. आणि असं लक्षात ठेवा की दिवसभर अभ्यास केला ना की दिवसभर अभ्यास केल्यानंतर रात्री झोप, एक समाधानाची झोप लागली पाहिजे आणि दुसऱ्या दिवशी उठून अभ्यास करायची उर्मी उर्मी असली पाहिजे. रोजचा दिवस हा असाच असावा असं मला वाटतं की रात्री छान झोप लागावी, आठ नऊ तास चांगला अभ्यास झाला आणि उद्या सकाळी उठून तेवढ्याच प्रेरणेनं आपण दुसरा दिवस आपल्याला पुढचा अभ्यास करायचा असं वाटलं पाहिजे. तर माझं म्हणजे यश मिळालं त्याचं गमक काय म्हणेन मी, तर एक सातत्य अभ्यासात आणि पहिला प्रिन म्हणजे ninety nine percent hard work आणि वन पर्सेंट स्मार्ट वर्क, जे इथं बसलेले सगळे टॉपर्स तुम्हाला सांगतील. मला नाही वाटत की आमच्या चौघांच्या स्ट्रॅटेजीमध्ये खूप सारा फरक आहे, असं अजिबात नाहीये. प्रत्येकाची स्ट्रॅटेजी तेच आहेत, एक स्टँडर्ड रेफरन्स बुक आणि त्याची मॅक्झिमम रिव्हिजन. माझं फक्त असं होतं की अभ्यासाला सुरुवात करताना मी रीडिंग, अंडरस्टँडिंग आणि रिव्हिजन, मी खूप आधी पण म्हणायचे की तो रिव्हिजनचा आर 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 एवढा वाढला पाहिजे की नंतर मग त्याला ऑस्कर भेटतो, म्हणजे आपल्याला पोस्ट भेटते असं. तर हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे की मॅक्झिमम रिव्हिजन तुम्ही केला पाहिजेत. पहिल्यांदा फर्स्ट रिडिंगमध्ये माझं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड होतं, त्याच्यामुळं एवढं काही म्हणजे पटकन समजलं नाही. आता इतिहास, भूगोल हे सारे, इकॉनॉमिक्स, पॉलिटी पण सगळे सब्जेक्ट नवीन होते, तर पहिल्या रिडिंगला तर काहीच समजलं नाही. पण जेव्हा दुसरी रिडिंग केली ना त्यावेळेस थोडं अंडरस्टँड झालं, त्यातला काही कन्सेप्ट आहेत त्या समजून घेतल्या आणि मग तो अंडरस्टँडिंगचा जो पार्ट होता ना तो खूप वेळ म्हणजे त्याचा खूप जास्त प्रिलिम्सला पण आणि मेन्सला पण खूप खूप जास्त फायदा झाला मला त्याचा. आणि त्यानंतर मग रिव्हिजन, मग रिव्हिजनसाठी पहिल्यांदा तर स्टेट बोर्ड पासून सुरुवात केली. स्टेट बोर्ड एक दोन तीन वेळा पूर्ण सगळे रेफरन्स जे जे स्टेट बोर्ड आहे ते वाचून काढले आणि नंतर आठवी ते बारावी पर्यंत किंवा दहावी पर्यंत हिस्ट्रीच्या पूर्ण चार स्टेट बोर्डचे फक्त चार पेजेस मध्ये नोट्स झाल्या होत्या आणि त्याच नंतर रिवाईज करायचे. नंतर त्या म्हणजे स्टेट बोर्डच्या पुस्तकांकडे परत जास्त वेळा बघायची गरज नाही पडली. फक्त मी सांगते स्टेट बोर्डचं महत्व भूगोलाला आहे, इतिहासाला पण आहे, जर तुमचं बॅकग्राऊंड अजिबातच नाहीये तर, आणि सायन्सला जास्त आहे, कारण सायन्सला दोन हजार एकवीस की बावीस ला क्वेश्चन होता जो मिररच्या इमेजेस करण्याचा एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला फक्त स्टेट बोर्ड मध्ये होता आणि जो त्याला म्हणजे ज्या व्यक्तीनं ते आठवीचं का नववीचं स्टेट बोर्ड आहे मला आठवतंय, आणि त्याच्या नोट्स काढल्यात आणि तो जवळपास जर आला बरोबर तर दोन मार्क आणि जर चुकला तर अडीच मार्क जाणार आहेत त्याचे. म्हणजे स्टेट बोर्डचा एवढा फायदा आहे ना की तुम्ही दोन ते तीन वेळा सायन्सचे सगळे सातवीपासून ते दहावी पर्यंतचे स्टेट बोर्ड वाचा आणि त्याच्या पाच पेजेस मध्ये, पाच पेजेस पण नाही, खूप कमी लागतात की म्हणजे त्याच्या सगळ्या नोट्स निघतील, नंतर त्या स्टेट बोर्डकडे वाचायची गरज पण नाहीये. आणि हे झाले तीन चार सब्जेक्टला फक्त स्टेट बोर्ड लागतात आणि तुमचे जे स्टँडर्ड मटेरियल आहे ते सरांनी सांगितलं तसं तुमच्या मटेरियलवर किंवा तुमच्या रेफरन्स बुकवर तुमचा ट्रस्ट पाहिजे. असं नाही की शेजारची व्यक्ती ही वाचते म्हणून आपल्याला परत उद्या ते बुक वाचायचं कुठेतरी म्हणजे लालसा उत्पन्न होईल की नाही आता मी ते वाचलं पाहिजे. तुमच्या रेफरन्सेसवर तुमचा विश्वास ठेवा आणि त्यानंतर तसा अभ्यास करा. थोडंसं प्रिलिम्स ओरिएंटेड बोलेल, कारण की आमच्या चौघांचं पण आधी असं ठरलं की म्हणजे मुलांना इथून बाहेर जाताना असं नाही वाटलं पाहिजे की आपण म्हणजे आपला वेळ गेला किंवा तीन चार तास गेले, कारण की प्रिलिम्स खूप जवळ आली आहे. आणि म्हणजे एक प्रीची स्ट्रॅटेजी कशी होती अभ्यासाची माझी, तर सात सब्जेक्ट आहेत, पंधरा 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 क्वेश्चन, सायन्सला वीस आहेत आणि एन्व्हायरमेंट पाच, असं प्रश्नांचं बायफर्गेशन केलं. तर इतिहासाचं कसं होतं की इतिहासाला तुम्ही एक टाइमलाईन धरून अभ्यास केला पाहिजे. म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठावानंतर आणि एकोणीस उठावापासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत भारत स्वतंत्र झाला, तर मग हे मेन इव्हेंट आहेत ना ते लक्षात घ्यायचे आणि त्यानंतर त्यांचे धागेदोरे बांधत जायचं. म्हणजे अठराशे मी कसं हे केलं होतं, अठराशे सत्तावन्नला उठाव झाला, अठराशे पंच्याऐंशी ला काँग्रेस स्थापना, एकोणीसशे पाच ला परत इम्पॉर्टंट इव्हेंट आहे, परत एकोणीसशे सोळाला आहे, वीस ला आहे, परत एकोणीसशे तीस ला आहे, एकोणीसशे बेचाळीस ला आहे आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ला. असे इव्हेंट पहिल्यांदा अभ्यास केले आणि त्यानंतर त्या इव्हेंटचे फॅक्ट्स, कारण की आपले म्हणजे फक्त इव्हेंट्स लक्षात राहून काही उपयोग नाही, तर त्याच्याबरोबर त्याच्या फॅक्ट्स आपल्याला जास्त विचारले जातात. पण इतिहास असा लक्षात राहत नाही ना, तुम्ही किती जरी पाठ केलं तरी इतिहास नाही लक्षात राहणार. पण अशा पद्धतीनं केला तर मला वाटतं थोडंफार तो सोपा जाईल आणि इतिहासाची आवड पण निर्माण होईल. मग नंतर काय करायचं, अठराशे सत्तावन्न पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत जे गव्हर्नर जनरल आले ना त्या सगळ्यांचा अभ्यास करायला सुरुवात करायची. आणि मग मग त्यांच्या त्यांच्या काळात मग परत हे इव्हेंट झाले, मग परत ते गव्हर्नर जनरल आणि एकोणीसशे पाच ला कुठला गव्हर्नर जनरल होता किंवा व्हाईसरॉय होता आणि तो इव्हेंट, मग ते थोडंसं रिलेट करायचं आणि मग पुढे जायचं. जर असं केलं ना तर म्हणजे मला नाही वाटत की इतिहासाला कोणाला प्रॉब्लेम येईल, कारण की मला बरेच सारे प्रश्न ह्याच्यात आले की म्हणजे इतिहास अवघड जातो किंवा इतिहासाचा अभ्यास होत नाही, इतिहास लक्षात राहत नाही.
पण माझी स्ट्रॅटजी तर ही होती आणि मला बऱ्यापैकी इतिहासात पंधरा पैकी पंधरा प्रश्न आले ना तर एक दहा प्रश्न तर बरोबर यायचे. कारण की जरी सगळा इतिहास माहिती नाही आपल्याला, इतिहास जाणून आपल्याला कुठं इतिहासाचा प्रोफेसर नाही व्हायचं, आपल्याला एक्झाम क्रॅक करायची आणि एक्झाम ओरिएंटेडच अभ्यास झाला पाहिजे. त्यानंतर प्रिलिम्सला सगळ्यात जास्त अजून दुसऱ्या कुठल्या विषयाला भर दिला पाहिजे तर तो जॉग्राफी. म्हणजे इनपुट आउटपुट रेशो प्रत्येक विषयाचा तुमच्याकडे असला पाहिजे की जेणेकरून म्हणजे जेवढं तुम्ही इनपुट द्याल तेवढा मार्क्स आउटपुट त्या सब्जेक्टकडून भेटलं पाहिजे. नाहीतर तुम्ही करंटचा, सॉरी आधी जॉग्राफीचं सांगून घेते की जॉग्राफीचं कसं आहे की आता समजा भारताची जॉग्राफी आहे किंवा जगाचा जगाचा भूगोल आहे तर तो कधी बदलणार आहे का? गंगा जशी वाहते तशीच राहणार आहे, हिमालय जसं आहे तसं. मग त्याच्या ट्रिक्स करून किंवा काही करून तो पहिल्यांदा लक्षात घ्या, म्हणजे सगळ्यात पाठ करून टाका. कारण की इतिहास आणि भूगोल असे सब्जेक्ट आहेत ना की जे तुम्हाला राज्यसेवेला पण उपयोगी पडणार आहेत, कंबाईनला पण, म्हणजे सगळ्या गटकच्या एक्झामला पण. मग हे दोन विषय एकदम नीट करून घ्यायचे. परत त्याच्यासोबत पॉलिटी पण आहे. असे सब्जेक्ट आहेत जे आता करंट कसं आहे की करंट रोज बदलतं, म्हणजे आज जे जे करंट असेल ते उद्या असेल असं नाही. मग अभ्यास करायचा पण त्याचा आउटपुट रेशो किती आहे, तुम्ही दहा पंधरा पैकी करंट किती जरी अभ्यास केला ना तरी सुद्धा सात आठ प्रश्न बरोबर येतील आणि खूप कमी अभ्यास केला तर सहा प्रश्न बरोबर येतील. मग तुम्ही ठरवा की म्हणजे कुठल्या सब्जेक्टला किती जास्त भर दिला पाहिजे. आणि प्रीच्या आधी करंट असं करायचं की मग रोज करंटचा अभ्यास करायचा, असं कधीच नाही ठेवायचं की हा हे मी दहा दिवस करंटला देणार आहे. तर रोज केल्यानं म्हणजे ते थोडं, आता मी पण परिक्रमा यूज करायचे तर मी परिक्रमाचे पाच ते सहा पेजेस रोज वाचायचे आणि रोज वाचले की मग ते बोर पण नाही व्हायचं. नाहीतर एकाच दिवशी जर पूर्ण महिन्याची परिक्रमा वाचायचं म्हटलं तर ते लक्षात पण नाही राहत आणि म्हणजे काहीच नाही होत. आणि कसं व्हायचं, न्यूजपेपर वाचला समजा, न्यूजपेपरला एक वीस पंचवीस मिनिटं खूप झाली न्यूजपेपरला, न्यूजपेपर वाचला त्यानंतर परिक्रमा वाचली की ते बरोबर लक्षात येतं की हा ही न्यूज न्यूजपेपरमध्ये पण वाचली आणि परिक्रमामध्ये पण वाचली, तर मग शेवटी सगळ्यात भर येत नाही. नाहीतर खूप लेट जर एक्झामच्या आधी करंट राहिलं ना तर मग त्याचं जास्त म्हणजे तेवढं करू वाटत नाही आणि मग जेवढे हातातले मार्क्स आहेत तेवढे पण जातात. आणि मग करंटचे हे की तुम्हाला काय वाचायचं हे समजलं पाहिजे, कारण की त्या आता परिक्रमाचे जे काही शंभर पेजेस असतील, शंभरच्या शंभर पेजेसवर कधीच प्रश्न नाही आलेला. प्रत्येक परिक्रमाचा असं असेल की त्यातनं एखादा प्रश्न येऊ शकतो. तर तुम्ही पहिल्यांदा पीवाय क्यूजवर अनालिसिस करा की करंटच्या कुठल्या चॅप्टरवर कुठल्या ह्याच्यावर जास्त प्रश्न येतात. आता काही अवॉर्ड्स असे आहेत, ऑस्कर म्हणा किंवा दुसरे कुठलेही अवॉर्ड्स असे आहेत, सगळे अवॉर्ड लिहून काढा की आतापर्यंत मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये हे हे अवॉर्ड आलेत आणि त्या वर्षी भेटलेले तेवढेच अवॉर्ड्स करायचे, बाकी दुसरे अवॉर्ड्स केले नाही तरी चालतात. परत अशा अशा भरपूर गोष्टी आहेत इंटरनॅशनल न्यूज मधले, कुठलं महिलांच्या रिलेटेड ज्या काही न्यूज आहेत ना त्याच्यावर जास्त म्हणजे जास्त प्रमाणात क्वेश्चन यायची. खूप खूप मोठी कुठली तरी घटना घडली महिलांच्या रिलेटेड तर ती घटना एक्झाम मध्ये यायची.
इंटरनॅशनल लेवलला बरं का, त्याचे चान्सेस जास्त असतात. मग ते लिहून घ्यायचं, ते नोट डाऊन करायचं किंवा त्याच्यावर जास्त भर द्यायचा. कुठल्या तरी खूप फेमस व्यक्तीचं निधन झालंय तर मग ते कशामुळे झालंय आणि कधी झालं हे एवढं लक्षात ठेवलं तरी होऊन जातं. प्रत्येक निधन वार्ता म्हणून म्हणजे पूर्ण एक पाच सहा पेजेस असतात, पण ते सगळ्यांचं एक्झाम ओरिएंटेड लक्षात ठेवणं हे गरजेचं नसतं. तर मग कुठले करायचे आणि कसे करायचे हे तुम्हाला पीवाय क्यूज त्याचे जास्त म्हणजे हे देतात की तुम्हाला अंदाज बांधून देतात की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. कारण सगळे तुम्हाला हे सांगणार की तुम्ही काय केलं पाहिजे, खरं ते तुमच्या अनालिसिसवरनं लक्षात आलं पाहिजे की काही नाही केलं पाहिजे. झालं आपलं हिस्ट्री झालंय, जॉग्राफी झालं. आणि जॉग्राफीचं मला एक सांगायचं की ट्रिक्सवर जास्त भर द्या, कारण की ते लक्षात राहायला सोपं जाईल. आपण ते महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये करतो, ते विन साता सागोची हे आहे ट्रिक आहे. तर मग म्हणजे असं लक्षात नाही राहणार ना, विंध्य आणि नर्मदा परत सातपुडा, तर मग असं पूर्ण लक्षात ठेवण्यापेक्षा कुठ एक निमॉनिक केलं त्याचं आणि ते लक्षात ठेवलं, मग हा स्मार्ट वर्क आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात तर ठेवायचंय किंवा त्याचा अभ्यास करायचाय. आणि जॉग्राफीचा अभ्यास करताना तुमच्या समोर कंपल्सरी मॅप असला पाहिजे. एक व्हिज्युअलाइज केलं ना की खूप चांगल्या पद्धतीने लक्षात राहतं. समजा आता साक्षरतेच्या राज्यांची म्हणजे पहिले पाच राज्य कुठले आहेत, शेवटचं कुठलं असं लक्षात ठेवायचंय. तर साक्षरतेचं काय करायचं, पहिलं राज्य कुठलं आहे, हा हे राज्य आहे. परत दुसरं कुठलं, म्हणजे सॉरी जिल्ह्यांचा बघा महाराष्ट्रातला, समजा हा जिल्हा आहे, परत दुसरा कुठला आहे, परत मराठवाड्यातला किंवा विदर्भातला आहे, परत कुठला आहे, परत इकडचा आहे. मग असा मॅप ड्रॉ करायचा की पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. मग ते जो आपली जी ही आकृती तयार होते ना ती तुमच्या जास्त लक्षात राहते. जे पेक्षा की कुठला जिल्हा, ठाणे, पुणे काय असेल ते ते लक्षात ठेवण्यापेक्षा मॅपवर व्हिज्युअलाइज करून लक्षात ठेवा, ते जास्त चांगल्या पद्धतीनं लक्षात राहील. आणि झालं हिस्ट्री, जॉग्राफी आणि करंट झालं. पॉलिटी, पॉलिटी पण असा सब्जेक्ट आहे की जो खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे अभ्यास केला तर खूप चांगले मार्क्स मिळवून देतं. पंधरा पैकी दहा अकरा प्रश्न तुम्ही एक्सपेक्टेड ठेवलं पाहिजे. जर चांगला अभ्यास असेल तर पॉलिटीचा म्हणजे क्वेश्चन आपले बरोबर येतील ह्याचे. पॉलिटीचा अभ्यास थोडं कम्पॅरेटिव्हली करा, कम्पॅरेटिव्हली केलं तर म्हणजे चांगलं कमी वेळात जास्त लक्षात राहील. किंवा जे खाचखळगे असतात ना पॉलिटीचे की कळत नाही आपल्याला की कुणाचं रिटायरमेंटचं एज किती आहे किंवा साठ पास सॉरी पासष्ट वर्ष कुणाचं आहे, पाच वर्ष कालावधी कोणाचा आहे, सहा वर्ष कालावधी कोणाचा आहे. तर हे छोट्या छोट्या गोष्टी आहे ना पटकन लिहून काढायच्या. लिहून काढलं की ते लक्षात राहतं. आणि सरांनी सांगितलं त्या पद्धतीने पीवाय क्यूचं अनालिसिस करताना ते तिथे लिहून घ्यायचं. राष्ट्रपतीचा प्रश्न आला ना, राष्ट्रपतीच्या ज्या काही फॅक्ट्स आहेत ना त्या लगेच तिथे लिहून घ्यायच्या. परत इलेक्शन कमिशनरचं पण तसंच आहे, ते आलं की लगेच तिथे लिहून घ्यायचं. म्हणजे ते आपलं सारखं सारखं केल्यानं ते लक्षात राहतं. आणि आपण म्हणजे जेवढं वाचताना आपलं करत नाही ना तेवढं पीवाय क्यू सॉल्व्ह करताना आपलं होतं. माझं असं होतं की दोन ते तीन तास अभ्यास केला ना की त्यानंतर त्याचे पीवाय क्यू सॉल्व्ह करायचे. मग तीन तासाचा अभ्यास तो पीवाय क्यूज करताना मला रिवाइज व्हायचं की माझं हे इथं म्हणजे मिस झालंय, मी हे वाचलंच नाही किंवा ह्या गोष्टीकडे मी लक्ष नाही दिलं. तर मग ते पीवाय क्यूचा अभ्यास करताना तेवढं लक्षात आलं ना की समजाय म्हणजे असं समजायचं की नाही आपलं हे मिस झालंय, मग आपण हे परत केलं पाहिजे. म्हणजे ह्याला रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणतात की इकडून म्हणजे पीवाय क्यूज कडून किंवा क्वेश्चन आन्सर कडून परत तिकडं जाणं. मग ते एक बेस एकदम पक्का होऊन जायचं की नाही मग राष्ट्रपतीचं काही जरी आलं ना तरी आता म्हणजे त्यातले मार्क्स नाही जाणार. अशा पद्धतीनं केलं ना की म्हणजे बऱ्यापैकी सिलेबस कव्हर होऊन जातो. इकॉनॉमिक्स राहिलं आपलं, इकॉनॉमिक्सचे प्रिलिम्स ओरिएंटेड म्हटलं तर फॅक्ट्स सॉरी कोर इकॉनॉमिक्स आहे ना ते जास्त प्रमाणात येत नाही आपल्याला, डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स जास्त आहे प्रिलिम्सला. तर मग गरिबी, परत ते दारिद्र्याच्या, परत बेरोजगारीच्या त्या काही त्या कमिट्या आहेत ना, त्या कमिट्यांची अशी एक लाईन करून घ्यायची, पहिल्यांदा कुठली आली, परत कुठली आली, आणि त्यांचं परत दारिद्र्य त्यांनी किती सांगितलं आणि नंतर ते पैसे किती होते त्यांचे ते, मग असं प्रत्येकाच्या खाली लिहून जायचं, एक फ्लो तयार करायचा आणि तोच चार पाच वेळा बघितला, कुठं मेसमध्ये जाताना इकडे तिकडे बघितलं तरी सुद्धा ते पाठांतर होऊन जातं. आणि मग परत म्हणजे परत त्याची रिवाइज करायची किंवा त्यासाठी स्पेशल वेळ द्यायची गरज लागत नाही. पुढचा प्रश्न राहिला तर एन्व्हायरमेंट, ते काय म्हणजे बाकीचे विषय एवढे हे नाही आहेत प्रिलिमसाठी. आणि प्रीसाठी म्हटलं ना तर एक पंचावन्न ते साठ प्रश्न असे असतात की जे तुमच्या कोर म्हणजे तुमच्या वाचनातले असतात. मग ते काही वेळा तुमची रिव्हिजन नसेल तर एखादा प्रश्न म्हणजे चुकून इकडे तिकडे होऊ शकतो. खरं बऱ्यापैकी पंचावन्न प्रश्न असे असतात ना की जे तुम्ही वाचलेलं असतं कधी ना कधी, पण कधी कधी त्यांची लेवल हार्ड असते तर ते आपल्याला येऊ शकत नाहीत. पण आणि पुढचे प्रश्न असतात की जे म्हणजे दहा बारा प्रश्न असतात की एकदम एकदम वरचे असतात, ते कुणीच वाचलेले नसतात, एखाद्या टॉपरनी पण वाचलेले नसतात. मग त्यासाठी कुठेतरी लॉजिक काम येतं, जे तुम्ही आतापर्यंत म्हणजे वाचलेलं आहे किंवा तुमच्या अभ्यासातनं जे डेव्हलप झालंय किंवा कुठून तरी पुस्तकातनं वाचले, ते दहा बारा प्रश्न असे आहेत की जे ते लॉजिकवर तुम्ही सॉल्व्ह करू शकता.
आपला सर्वांना परिचित असणारे एम पी एस सीचे माजी अध्यक्ष किशोरराजे निंबाळकर सर आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले.
सुरू करा, कंटिन्यू.
तर प्रिलिम्सला म्हणजे मी जसा अभ्यास केला ते तुम्हाला सांगितलं की ह्या ह्या पद्धतीनं थोडाफार अभ्यास केला तर म्हणजे प्रिलिम्सचा कट ऑफ आणि एवढा अभ्यास प्रिलिम्सचा झाला पाहिजे ना की नंतर स्कोअरचं म्हणजे कट ऑफ किती लागेल हे म्हणजे तो त्याची काळजी नसली पाहिजे की जेणेकरून मेन्सचा अभ्यास एकदम चांगला होईल. कारण प्री आणि मेन्सच्या मध्ये तीन ते चार महिन्याचा गॅप असतो, तर मग त्याची म्हणजे ते प्रिलिम्सचा रिझल्ट लागेपर्यंत ही काळजी नसायला पाहिजे की आपण मेन्सला जाऊ की नाही जाऊ की नाही. मग ह्या म्हणजे ह्या गडबडीमध्ये दोन दोन महिने निघून जातात. मग प्री मेन्सचं एकदा सिलेक्शन झालं की मग दोन महिनेच भेटतो ज्यामध्ये आपल्याला रिवाय रिव्हिजन जास्त चांगल्या पद्धतीनं करायची असते मेन्सची. तर प्रिलिम्सचं ही स्ट्रॅटजी होती माझी प्रिलिम्सची. आणि त्यानंतर ग्रुप डिस्कशन, तर मिनिमम मी म्हणते की दोन ते तीन लोकांचा ग्रुप असला पाहिजे, त्याच्यावर ग्रुप नको. कारण म्हणजे खूप नंतर एक विषय भरकटत जातो, एक एक ते दीड तासानंतर विषय भरकटत जातो आणि तेवढा चांगल्या पद्धतीनं ते ग्रुप डिस्कशन तेवढं फ्रुटफुल होत नाही. आणि ग्रुप डिस्कशनला असे मुद्दे काढायचे की जे फॅक्ट्स आहेत, कारण फॅक्ट्स आपण वाचून वाचून एक केवढं लक्षात ठेवणार आहे, पण जर तेच एकमेकांना बोलून दाखवलं तर त्या फॅक्ट चांगल्या पद्धतीने लक्षात राहतील. मेन म्हणजे करंट अफेअर्स हे जर डिस्कशनच्या माध्यमातून केलं ना तर ते थोडं जास्त म्हणजे उपयोगी पडतं. कारण इको पॉलिटी असे सब्जेक्ट आहेत जे तुमची कन्सेप्च्युअल कॅरेट म्हणजे क्लॅरिटी जास्त चांगली लागते. तुम्ही एकमेकांना समजवून काय समजवणार आहे इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी, त्यापेक्षा जर करंटचे मुद्दे आहेत, समजा कुठले तरी चार पाच मुद्दे आहेत, ते एकमेकांना बोलून दाखवले किंवा एका महिन्याचं करंट ह्या व्यक्तीनं केलं, दुसऱ्या दुसऱ्या महिन्याचं त्या, तर एकमेकांना सांगून तुम्ही करंटचा अभ्यास कमी वेळात जास्त चांगल्या पद्धतीनं करू शकता. तर मग ग्रुप डिस्कशनचे मुद्दे पण असे काढायचे, सगळ्याच कुठ सगळ्याच गोष्टींचं ग्रुप डिस्कशन करायची गरज नाहीये, तर असे मुद्दे काढा तुम्ही आणि त्यानंतर त्याचं ग्रुप डिस्कशन करा. मग दुसरं आहे की म्हणजे कुटुंब तुमचं, तर मी म्हणते त्या कुटुंबातली एक व्यक्ती कधीच mpsc करत नसते, पूर्ण कुटुंब त्यांचं त्या रिव्हॉल्विंग होत असतं तुमच्या भोवती. तर मी आई वडिलांना एवढंच सांगा की घरातल्या सगळ्याच गोष्टी म्हणजे थोड्या ह्या दोन तीन वर्षात माझ्यापासून माझ्याकडं पोहोचू नका किंवा काही गोष्टी तुमच्यापर्यंत ठेवा, जेणेकरून म्हणजे त्याचं टेन्शन मला माझ्या अभ्यासात, कारण की आपल्याला असं असतं की फोकसने अभ्यास करायचा आहे. तर अशा मी माझा एक प्रसंग सांगते की घरात कोणीतरी आजारी होतं, ते मला मम्मीने सकाळी सांगितलं की असं असं आजारी आहे, मग मी त्याच टेन्शनमध्ये होते. तो दिवस म्हणजे माझा कमी अभ्यास एकदम स्लॅक गेला, मी अभ्यास खूप कमी केला, कर बसले होते मी पूर्ण वेळ लायब्ररीमध्ये, पण अभ्यास काही झाला नाही. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी ती व्यक्ती आजारातून बरी पण झाली, पण माझा एक दिवस गेला ना. मग असं आहे की म्हणजे थोडंसं घरच्यांपासून म्हणजे कमी म्हणजे कमी कॉन्व्हर्सेशन ठेवा असं नाही सांगत मी, कारण की तुम्हाला एक इन्स्पिरेशन पण भेटतं घरच्यांपासून, खरं घरच्यांशी बोलून. खरं रात्री एक दहा ते पंधरा मिनिटं त्यांच्याशी बोलणं किंवा त्यांच्या त्यांच्याकडून ऐकणं, चांगलं ऐकणं, असं सांगा घरच्यांना की थोडंसं ह्या गोष्टी मला कमी सांगा, आणि म्हणजे जेणेकरून तुम त्यांचा सपोर्ट तुमच्यासाठी चांगला पाहिजे. आणि दुसरं की तुमचा सहवास. तर माझ्या असं आहे की मी आम्ही चार रूममेट होतो, आज चारी पण ऑफिसर आहे, म्हणजे तुमचा सहवास किती जास्त इम्पॉर्टंट आहे. मी आहे तुम्हाला माहिती आहे, एक रूममेट असिस्टंट इंजिनियर झाली आहे, M M C B C काहीतरी त्यांची एक्झाम होती त्यातनं मेकॅनिकल, आणि एक इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर आहे आणि एक एस टी आहे. तर आणि आमच्या चौघींची पण पोस्ट हे एक दोन वर्षातच निघाली आहे, आणि आमच्या चौघींचाच ग्रुप होता, त्यात म्हणजे एक फक्त अभ्यासाचं डिस्कशन असायचं, बाकी दुसरं एवढं जास्त काही म्हणजे जास्त काही नव्हतं की दुसरं फक्त अभ्यास. आणि ह्या दोन तीन वर्षात आम्ही फक्त ह्याच गोष्टींकडे लक्ष दिलं. सहवास आणि तुमचे मित्र पण खूप जास्त इम्पॉर्टंट असतात. आणि माझी इंट्रो देताना मॅडम म्हणल्या की म्हणजे खूप सारे त्याग वगैरे करून, तर त्याग काय केले, कुठल्या दोन तीन वर्षात कुठल्या फॅमिली फंक्शन अटेंड नव्हतं केलं. आणि मी म्हणते की ह्या गोष्टींचा पाऊस नाही झाला पाहिजे. तर म्हणजे असं असतं की तुमचं रिझल्ट लागल्यावर तुमच्यासाठी फंक्शन घेतात, त्याच्यामुळं ह्या गोष्टींचं वाईट नाही वाटलं पाहिजे की ह्या मित्राचं लग्न मिस मिस झालं, त्याचा बर्थडे नाही केला, परत कोणाच तरी जत्रा राहिली, तुमच्यासाठी नंतर सगळे तुमच्या भेटीला येत असतात रिझल्ट लागल्यानंतर. तर ह्या गोष्टींपासून लांब राहा. आणि चौथं म्हणजे डोंट्स मध्ये सोशल मीडिया. तर मी म्हणते सोशल मीडियाचं म्हणजे वापरूच नका. आणि आपलं कसं असतं की ते एक टिक झाली की आपल्याला वाटतं दुसरी कधी होईल, परत वाटतं की ती ब्ल्यू कधी होईल, ह्यात अर्ध आयुष्य निघून जातं. त्याच्यामुळं ह्या गोष्टींपासून लांब राहा. रील्सचं जग आहे, दोन मिनिटाच्या वेळेस ते दोन मिनिटाची रील बघता बघता दोन तास कधी निघून गेले हे पण समजत नाही. तुम्ही इथं विचार, आमच्या पैकी बऱ्यापैकी जणांनी इन्स्टा किंवा व्हॉट्सअप आहे ना ते रिझल्ट लागल्यानंतर ओपन केलेलं आहे. तर ह्या गोष्टी खूप छोट्या आहेत, पण जरी दोन तास जरी ह्याच्यामुळे वाया जात असतील तर ती खूप आहेत. कारण की ज्या दिवशी आपल्याला दोन मिनिट वाया गेले म्हणून डोळ्यात पाणी असेल ना, तुम्ही लक्षात ठेवा की तू तुम्ही यशाच्या खूप जवळ आहे त्या दिवशी. तर बऱ्यापैकी मी माझ्या म्हणजे माझ्याशी माझ्याकडे जे बोलण्याचं होतं ते मी बोलले, आणि सरांसमोर काय बोलावं हे कळत नाही ऍक्च्युली. <laughs> ठीक आहे, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.